RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Pusad येथील वसंतराव नाईक चौक ते मुखरे चौक या रस्त्यावर यवतमाळ नांदेड डेपोची हे इलेक्ट्रॉनिक शिवाई बस आहे. तर ही बस बऱ्याच वेळापासून इथं उभी आहे आणि बस चालू आहे. तर या गाडीचे कंडक्टर आणि ड्रायव्हर हजर नाहीत अशी आम्हाला माहिती मिळाली होती आणि आम्ही इथे आलो असता सदर बस चालू आहे, पण ड्रायव्हर कंडक्टर हे बस सोडून कुठं फरार झाले काही थांग पत्ता नाही. अशी इलेक्ट्रॉनिक बस मुख्य रस्त्यावर सोडून ड्रायव्हर कंडक्टर पसार झालेले आहेत. त्याचे कारण अजूनही समजले नाही. तर कंडक्टर ड्रायव्हर इथं हजर नाहीत. Pusad येथील न्यायाधीश जे आहेत त्यांचे निवासस्थान इथं आहे आणि त्या निवासस्थान म्हणजे मुख्य रस्त्यावर ही बस त्यांनी इथं चालू स्थितीमध्ये सोडून दिलेली आहे. कंडक्टर आणि ड्रायव्हर यांचा पत्ता नाही, बस चालू आहे. बस स्थानक Pusad येथे सदर घटनेची माहिती मिळाली, पण बस स्थानक Pusad यांच्याकडूनही कोणताही ड्रायव्हर, कर्मचारी, कंडक्टर इथे आला नाही. तर पोलीस विभागाचे एक कर्मचारी पण इथे आलेले आहेत, न्यायाधीश यांच्या निवासस्थानाचे रक्षक पण इथे आहेत. तर बसमध्ये कंडक्टर ड्रायव्हर उपस्थित नाहीत, ही एक लाजिरवाणी बाब आहे. आणि अशी बोगसबाजी म्हणजे नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं कामच आहे ना. अशा प्रकारे चालू बस सोडून ड्रायव्हर कंडक्टर पसार झालेले आहेत. आहे का कोणी आतमध्ये? बघा,
नाही कोणी.
पूर्ण बस खाली आहे आणि बस चालू आहे, AC चालू आहे, पूर्ण हवा लागत आहे. कंडक्टर, ड्रायव्हर किंवा कोणताही प्रवासी नाही, पण बस ही चालू कंडिशन मध्ये आहे, म्हणजे आता चालू स्थिती आहे बसची. हे बघा, स्टीअरिंग बसचे सर्व चालू आहे, कर्मचारी आहेत आणि बस पूर्ण खुली सोडून कर्मचारी म्हणजेच ड्रायव्हर आणि कंडक्टर कुठं गायब झाले यांची काहीच माहिती मिळत नाही. अशी चालू बस सोडून जाणे हे योग्य नाही आणि अशा कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई म्हणजेच गुन्हे दाखल व्हायला पाहिजे एका प्रकारे. चक्क न्यायाधीश यांच्या निवासस्थानासमोर मुख्य रस्त्यावरच ही बस सोडलेली आहे. पोलीस विभागाचे कर्मचारी आलेले आहेत, त्यांच्याकडूनही Pusad बस डेपोला सूचना केल्या जात आहेत की बस चालू कंडिशनमध्ये सोडून म्हणजे चालू स्थितीमध्ये सोडून कर्मचारी कुठे गेले काहीच पत्ता लागत नाही.
ST विभागाचेही काही कर्मचारी आलेले आहेत, पण ते बसपती येत नाही आणि त्यांना त्या इलेक्ट्रॉनिक बसमधलं काहीच माहीत नाही असे त्यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे. पोलीस विभागाचे कर्मचारी बसची आता पाहणी करीत आहेत,
गाडी काय सोडली मला एवढं
पण कर्मचारी
ये दबे हुआ है उसका। हाँ
आणि तुमची गाडी चालू आहे, चालू कंडिशन मध्ये गाडी सोडतेत का?
हाँ, हैंड ब्रेक।
हा?
कुठे गेले ते?
तुम्ही गेले कुठे? या, तुमच्यावर काही ऍक्शन होत नाही, तुम्ही या, गाडी घेऊन जा, बस स्टँडला लावा.
हाँ, खड़ी हुआ है। हाँ,
हो, पोट्टे गिट्टे कोण नाही ते, तुमचा ड्रायव्हर बसला.
और खड़ी करने की रही तो।
हो, ड्रायव्हर आलेला आहे, या.
हाँ हाँ हाँ, न्यूट्रल कौन से न्यूट्रल एन दबाने का
तुम्हाला कोण मारायला आलत?
ऐसा है क्या?
इथे कशाला आलते तुम्हाला मारायला?
Pusad बस डेपोमधून त्यांचे म्हणजे आपले रेग्युलरचे कर्मचारी जे बस चालवतात ड्रायव्हर, ते आलेले आहेत, पण त्यांना त्या बसमधील बस कशी चालवायची हेच माहीत नाही. ते सदर ड्रायव्हरला विचारत आहेत की बस कशी चालवायची, कसं हे करायचं, कसं हँडलिंग करायचं. तर पोलीस कर्मचारी यांच्याकडून त्यांना सूचना केली जात आहे की तुम्ही या, काही होत नाही, तुमच्यावर कोणताही गुन्हा किंवा कारवाई होणार नाही. आता बघू तर ते येतात नाही. नवीन ड्रायव्हर आहे तर हे बस घेऊन जाण्यासाठी त्यांना बसही चालविण्याची माहिती नाही. बघू पुढे काय होते. तर सदर आगार प्रमुख यांनी अशा हलगर्जीपणे काम करणाऱ्या ड्रायव्हर, कंडक्टर यांच्यावर कारवाई करणे गरजेचे आहे.
ते गेलं मग ते पळून.
पळून गेलं का?
हो.
त्याचा फोन आलता,
मला ते याच्या कॅबिनमध्ये दिसलं मला ते इकडे जाताना जजच्या क्वार्टरकडे.
नाही ना तिथं नाही.
मी त्याला बोललो मग अशी.
हो बोललो, पण आता मी त्याला विचारलं तर नाही म्हणते आतमध्ये कोणी.
हो का?
हा, ते गेलं म्हणते पळून इथून.
सोडून का पळाला की पण सोडके क्यों भागाव?
गाडीमध्ये काय माणसं बसले होते त्याला मारायला, म्हणून ते दोन चार पोरं त्याच्या अंगावर टपले होते ते मारायला, त्याच्यामुळे गेलं म्हणते पळून, असं झालं.
डेपोमध्ये जायचं ना मग सरळ, किंवा पोलीस स्टेशन जवळ आहे आपल्या.
हो ना. अहो डेपो तर तिथंच गाडी लावून होती, गाडी यायचा एक घंटा ते तिथेच भानगड झाली त्याची.
अच्छा, नाही पण त्यांना पोलीस स्टेशनला जायचं ना, पोलीस स्टेशन आहेच की तिथं 200 मीटरच्या अंतरावरही नाही, तिथं जाता आला असतं त्याला जर कोणी मारायला आला असतं तर पोलीस स्टेशन जवळच आहे ना.
हो ना. साहेबाला फोन लावा, बीसी साहेबाला.
सदर घटना ही गंभीर आणि लाजीरवाणी असून अशा चालक आणि वाहक यांच्यावर कडक कारवाई म्हणजे निलंबितच करायला, अशा चालक आणि वाहकाला निलंबित करणेच आवश्यक असून आता आगार प्रमुख सदर बसचे चालक आणि वाहक यांच्यावर काय कारवाई करतात बघूया. RNN news marathi साठी मी बाबा खान, Pusad.